नाशिक शहरामध्ये गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर आणि हत्यार बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील नेमणुकीचे पोलीस अंमलदार नितीन जगताप यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन इसम, त्यापैकी एकानं काळ्या रंगाचं शर्ट तसंच निळ्या रंगाची जीन्स घातलेला इसम त्याचा साथीदार असे गोदा पार्क चिंचबन मखमलाबाद इथं चॉपर विक्री करता येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. सदर माहिती घेऊन नितीन जगताप यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर यांना कळवून त्यांचं मार्गदर्शन घेतलं. त्यानुसार गुन्हे शोध पथकाच्या गोदा पार्क चिंचबन मखमलाबाद नाका पंचवटी नाशिक इतर सदर इसमांपैकी एका इसमास शिताफीनं पकडून ताब्यात घेतलाय. सदर इसम हा विधीसंघर्षित बालक असल्याचं निष्पन्न झाल्यानं त्याच्या कब्जातून सतराशे रुपये किमतीची एक स्कूल बॅग, तीन चॉपर असे प्राणघातक शस्त्रे असा मुद्देमाल हस्तगत करून सदर विधीसंघर्षित बालकाविरुद्ध पंचवटी पोलीस ठाणे इथं पोलीस अंमलदार नितीन जगताप यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. तसंच या गुन्ह्यातील मुद्देमाल पुढील कार्यवाही कामी पंचवटी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आला. रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.